श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, गुरुवार, आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, त्याचबरोबर अमावस्या देखील आहे. तर आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा करायची आहे. तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी आपल्याला न चुकता या काही गोष्टी आहेत आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायच्या आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि आपल्या जीवनातील सर्व संकट दूर होतील. तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, गुरुवार हा भगवान बृहस्पती, श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी या देवांची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. कुंडलीत बृहस्पती बलवान असेल तर व्यक्तीला जीवनात खूप प्रगती होते, सर्व कामे यशस्वी होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. या उलट गुरु कमजोर असेल तर व्यक्तीला प्रत्येक कामात अपयश येतं आणि आर्थिक चणचणी राहते. असे मानले जाते की गुरुवारी भगवान बृहस्पतीची पूजा करून व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतील. बरेच लोक गुरुवार गुरुवार देखील म्हणतात. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान नारायणाची पूजा विधी या भक्तिभावाने केली जाते. त्याचबरोबर गुरुवारी काही उपाय केल्याने गुरुची खराब स्थिती ही सुधारली जाऊ शकते. बृहस्पतीच्या अशुभ प्रभावामुळे लग्नाला उशीर, आर्थिक स्थिती खराब अशा समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे लग्नातील अडथळे, घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दर गुरुवारी आपल्याला काही उपाय, काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर बघा, सर्वात पहिला उपाय जो आहे तो तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही दर गुरुवारी पिवळे कपडे घाला आणि बृहस्पती मजबूत ठेवण्यासाठी पिवळ्या वस्तूचे दानही करा, जेणेकरून तुमची आर्थिक स्थिती जी आहे ते सुधारण्यास तुमची मदत होईल. यानंतर दुसरा उपाय जो आहे तो जर तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा पूर्ण विधिपूर्वक करा. यामुळे गुरुदोषाचे वाईट प्रभावही कमी होतील आणि तुमच्या घराची गरिबी जे आहे, दारिद्र्य जे आहे ते नक्कीच दूर होईल. यानंतर तिसरा उपाय जो आहे तो आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी आहे. गुरुला बल देण्यासाठी गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचं पाठ करा. आर्थिक संकटातून लवकरात लवकर तुमची मुक्ती होईल. तर दर गुरुवारी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे.
जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करा, पण जर पठण करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम. यानंतर चौथा उपाय, जर तुमच्या कुंडलीत गुरुदोष आहे ज्यामुळे तुम्हाला आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात अडचणी येत असतील तर गुरुवारी पाण्यात एक किंवा दोन चिमटी हळद मिसळून स्नान करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे, जेणेकरून तुमच्या कुंडलीतील गुरुदोष जो आहे तो नाहीसा होईल आणि आर्थिक तशी वैयक्तिक जीवनात काही अडचणी येत असतील तर ते सुद्धा नाहीशा होतील. यानंतर पाचवा उपाय जो आहे तो तुम्हाला रोज एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. हा जप केल्याने कुंडलीतील बृहस्पतीची स्थिती सुधारून जीवनातील संकटे दूर होऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक गुरुवारी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः न चुकता या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर सहावा उपाय जो आहे तो गुरुग्रहाचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी आहे. लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करा. झाडाच्या मुळासमोर तुपाचे पाच दिवे लावा. हरभराची डाळ आणि गूळ जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित विधिवत पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला लग्नातील काही अडथळे येत असतील तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाच्या मुळाशी तुम्हाला दिवे लावायचे आहे आणि हरभरा डाळ आणि गूळ जे आहे ते तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा सुद्धा करायची आहे, जेणेकरून तुमचा गुरुग्रहाचा वाईट प्रभाव सुद्धा दूर होईल. तर अशा प्रकारे हे उपाय आपल्याला आवर्जून न चुकता प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. यामधनं तुम्हाला जे काही अडचण असेल, जे काही संकट असेल, तुमची जे काही संकट असतील त्या प्रकारे तुम्हाला हे उपाय करायचे आहे. अशा प्रकारे न चुकता प्रत्येक गुरुवारी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा सुद्धा करायची आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. गुरुवार हा आपल्या गुरूंचा सुद्धा असतो, तर गुरुवारी न चुकता आपल्याला या गोष्टी करायला मात्र विसरायचं नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.